काय रे दाद्या, लय विचार दिसालायस.
होय रे, विचारात तर हाय बघ, पण आपल्या हुशारीचा काय बी उपयोग होईना झालाय बघ.
मग काय चाललंय तुझ्या सुपीक डोक्यात, सांग तर जरा.
मला वाटतंय आतापर्यंत आपण लई समाजकारण केलं बघ, पण आपली हुशारी दाखवायला आपण खरे तर आता राजकारणात यायला पाहिजे, मला असं वाटतंय बघ. तुला कसं वाटतंय?
मला बी तेच वाटते रे जे तुला वाटतंय.
गुंड्या, हे सगळं खरं आहे, पण राजकारणात गेल्यावर तू पहिला काय होणार हे पहिला सांग मला.
अरे आमदार खासदार काय, पण जाता जाता होतोय रे, पण मी आता मुख्यमंत्री व्हाय म्हणतो.
अरे पण गुंड्या, अरे तू माझा असिस्टंट, मग पहिला मुख्यमंत्री मी असणार, लक्षात कसं येत नाही तुझ्या?
मग रे?
मग काय, मी पहिला राजीनामा द्यायला पाहिजे मुख्यमंत्री पदाचा, मग तू मुख्यमंत्री होणार रे. येड्या, ये इकडे.